दत्तात्रय खोत सांगली पहिला पुकार. पुढचे पैलवान तयार राहायचं आहे. सुमित मरगजे पुणे शहर सॉरी निळ्या पट्टीमध्ये आणि दर्शन चव्हाण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. दत्तात्रय खोत सांगली दुसरा पुकार. Dattatray Khot Sangli team manager coaches नोंद घ्या. आणि आणि Dattatray Khot third and final call गैरहजर. हनुमंतपुरी यांना पुढे चाल. दर्शन चव्हाण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये या. किरण दर्शन चव्हाण.